उंबरखिंड इतिहासातील एक अशी जागा जी शिवरायांच्या पराक्रमाबरोबरच भौतिक तेजाची साक्ष देते. मुघल सरदार कारतलब खान 30,000 सैन्यासह उत्तर कोकण काबीज करण्यासाठी निघाला होता. पण 2 फेब्रुवारी 1661 रोजी महाराजांनी ह्याच उंबरखिंडीच्या दरीत गनिमी कावा पद्धतीने हल्ला करून त्याला असं अडकवलं की कारतलब खानला गुडघे टेकावे लागले. उंबरखिंड म्हणजे साधीसुधी जागा नव्हे, जणू बंदुकीची नळी. महाराज या लढाईत स्वतः उतरले होते. मग मराठ्यांचा पराभव अशक्यच. कधी रायगड गेलात की खोपोली पाली रस्त्यावर आहे ही समरभूमी उंबरखिंड. मित्रांनो, आपण आता उंबरखिंडीच्या दिशेने जात होतो, तर मला रस्त्याच्या कडेला लेफ्ट साईडला एक पक्षी अशा म्हणजे बेशुद्ध अवस्थेत मला दिसला. तर मी आता गाडी थांबवून त्याच्या इथं जातोय. आता बघूया त्याला लागलंय काय, काय काय झालंय, की कुठल्या वाहनाने त्याला ठोकून गेलाय, तर बघूया.
पाणी दे गं, पाणी. हे जरा लागलं याला. पाणी दे ना, पाणी काढ ना, ते पाणी दे ना. तो पण हातामध्ये होत बघ माझ्या. काय इथंच लागले त्याला. कुठे सोडूया मित्रांनो? हा बघा, हा काय ग्रेटर कौकाल पक्षी आम्हाला भेटला. तिथं त्याला काहीतरी मार लागला आहे बघा ह्या साईडला, एका साईडला. त्याला आता थोडं पाणी दिलं आम्ही. तर चाललो एका कुठेतरी. हे बघा, हे घर दिसतंय, तिथं बघूया कोण आहे का बघूया, तर त्यांच्याकडे देऊया जरा, म्हणजे ठीक झाल्यावर तरी उडून तरी जाईल. याच्यामध्ये पाणी ओतून ठेवूया त्याला, आतमध्ये ठेवूया, आतमध्ये उडी घालूया. थांब,
पाणी तो पाहिजे.
दे पाणी, पाणी दे, पाणी बॉटल.
तुझं आहे. आता तरी आहे का पाणी?
तर हा जिवंत आहे, त्याला तर मार लागलाय ना म्हणून जरा तो, बाकी ठीक आहे तो. तर निघूया. पायाला जरा मार लागलाय, तर आता बघू इथं काय जसा ठीक होईल ना तसा निघून जाईल तो, कारण उडण्याचा प्रयत्न करतोय तो. चला आता आपण आता अजून निघूया. अजून किती आपले 6-7 5 किलोमीटर बाकी आहे आता आपल्याला पोचायला.
रस्ता मस्त आहे बनवलाय. त्या पावसात मस्त वाटतं वातावरण.
इथून आल्यावर ना लगेच पुढे जाशाल तुम्ही. हे बघा, इथंच राईटला ऑफ दिलं आहे इथं बोर्ड, समरभूमी उंबरखिंड म्हणून. इथून आपल्याला राईट जायचं आहे आता. चला
मित्रांनो, हे बघा, एकदम सुनसान आहे. हे बघा, तिथं आम्ही पार्किंग केली आहे, तिथून असं वरून आलेलो आहे. पावसाळ्या टायमाला हे पूर्ण इकडे पाणीच पाणी असतं सगळीकडे. आणि ते बघा, ती आहे उंबरखिंड. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात खोपोली पाली रस्त्यावर शेंबडी गावापासून ४ किलोमीटर अंतरावर चावणी गावाच्या अलीकडे उंबरखिंड आहे. उंबरखिंड युद्ध विजयस्तंभाची उंची १२.५ मीटर असून स्तंभाच्या समोरील बाजूस शिवाजी महाराजांचे शस्त्रसज्ज वेशातील शिल्प आहे. मागील बाजूस उद्घाटनाची कोनशिला असून डावीकडे आज्ञापत्रातील वृक्षविषयांची माहिती व उजवीकडील बाजूस उंबरखिंडाच्या लढाईचा थोडक्यात इतिहास कोरलेला आहे. दगडी स्तंभाच्या वर ढाल, तलवार, भाला, धनुष्य, ध्वजस्तंभ यांच्या मोठ्या प्रतिकृती करून ठेवल्या आहेत. २ फेब्रुवारी १६६१ रोजी शिवाजी महाराजांचे सैन्य व कारतलब खानचे मुघल सैन्य यांच्यात उंबरखिंड येथे युद्ध झाले व त्यात मुघलांचा पूर्ण पराभव झाला. मुघल सैन्याने शरणागती पत्करल्यावर खंडणी देऊन त्यांना सोडवण्यात आले. या युद्धात शिवाजी महाराज स्वतः हजर होते, म्हणून हे युद्ध मराठी इतिहासात महत्त्वाचे मानले जाते. या युद्धात विजयोत्सव दरवर्षी २ फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. लोणावळा येथील शिवदुर्ग मित्र लोणावळा या संस्थेने २००१ साली उंबरखिंड अंबा नदीच्या पात्राशेजारी ध्वजस्तंभ उभारून हा विजयोत्सव सुरू केला. त्यानंतर दरवर्षी हा उत्सव साजरा करण्यात येतो. शिवदुर्ग मित्र लोणावळा या संस्थेने येथे एक उंबरखिंड युद्ध विजयस्तंभ उभारला असून २ फेब्रुवारी २००७ रोजी या विजयस्तंभाचे उद्घाटन बाबासाहेब पुरंदरे व उदयनराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. मित्रांनो, तुम्ही कधी रायगडला गेलात की खोपोली पाली रस्त्यावर आहे ही समरभूमी उंबरखिंड, इथे नक्की भेट द्या.